वाहन चोरीचा आरोपी अटक करण्यात आलेला आहे. कोण आरोपी होता, कुठनं वाहन चोरलं, तर कोण फिर्यादीला काय सांगणार?
पोलीस स्टेशन सीताबर्डी येथील वाहन चोरी पथकातील <clears throat> अंमलदार पोलीस हवालदार वारले, पोलीस शिपाई शत्रुघ्न मुंडे, पोलीस शिपाई प्रशांत आणि पोलीस शिपाई चेतन, आम्ही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना आम्हाला मोर भवन बस स्टॉपच्या पाठीमागे एक इसम, ज्याच्या ताब्यामध्ये एक पांढऱ्या रंगाची मोपेड, जिचा क्रमांक MH 31 DN 5878, ही आम्हाला संशयितरित्या मिळून आला होता. तर त्याच्याकडे आम्ही विचारपूस केली असता त्याने सांगितले की मी काही दिवसापूर्वी गणेश टेकडी येथून हे वाहन चोरीला केले होते. तर त्यातील फिर्यादी आहे श्रीमती कल्पना राजू डब, गणेश कल्पना राजू डब यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन येथे 803/25 कलम 303(2) BNS अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपीकडून ही गाडी जप्त केल्याच्या नंतर व सदर आरोपीला अधिक विचारपूस केली असता सदर आरोपीने पोलीस स्टेशन सदर येथून माउंट रोड येथून काही दिवसापूर्वी जुलैच्या महिन्यामध्ये एक काळ्या रंगाची ॲपेची गाडी चोरी केली होती असे त्यांनी सांगितले आणि सदर गाडी ही लोहापूलच्या जवळ आसपास सोडली होती असे त्यांनी सांगितले. सदर आरोपीच्या अशा माहितीवर आम्ही घटनास्थळी जाऊन सदर आरोपीने सांगितल्याप्रमाणे एक गाडी जी काळ्या रंगाची ॲपाचे MH 36 AD 9432 यातील फिर्यादी नामे साहिल विजय बागडे, राहणारा भंडारा, यांनी पोलीस स्टेशन सदर येथे जुलै महिन्यामध्ये अपराध त्यांच्या फिर्यादीवरून अपराध क्रमांक 432/25 कलम 303(2) अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशा सदर आरोपीचं नाव आहे शेख रज्जाक उर्फ रिहान शेख मुस्ताक, वय 19 वर्ष, राहणार हसनबाग कब्रस्तान, पहिली गल्ली, पोलीस ठाणे नंदनवन. या आरोपीकडून आम्ही तब्बल 2 गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे?
सदरची कारवाई ही पोलीस ठाणे सीताबर्डी येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत, दुपोनी दिघे साहेब आणि वाहन चोरी पथकातील आमचे अंमलदार पोलीस हवालदार वालदे मेजर, पोलीस शिपाई शत्रुघ्न मुंडे, पोलीस शिपाई प्रशांत भोयर, पोलीस शिपाई चेतन शेंडे आम्ही कारवाई केलेली आहे.